दिनांक 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून नाशिकच्या श्री कालिका मंदिर प्रशासनाच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. ज्यामध्ये नवरात्रीनिमित्त पहिल्याच दिवशी मंदिर प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेल्या व्यवस्थेबद्दल भाविकांकडून प्रतिक्रिया घेण्यात आल्या. तसेच ध्वजस्थापना, ध्वजपूजन, त्याचबरोबर ढोल पथकामार्फत होणारा जागर याचे देखील एकत्रीकरण पाहायला मिळाले.
आज पहाटेपासून मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे. पुरुष भाविक आणि महिला भाविक मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपस्थित आहेत आणि दर्शन घेण्याकरता मोठ्या प्रमाणात रांग लागलेले आहे. आज सकाळी 7 वाजता माननीय विभागीय आयुक्त गेडाम साहेब यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये सकाळीच ध्वजारोहण करण्यात आलं आणि ह्या ध्वजाच्या कार्यक्रमाला सुद्धा गेडाम साहेबांनी ध्वजाची पूजा केली आणि अत्यंत मनोभावे या भागामध्ये महिला भाविक मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आपण नवरात्रीमध्ये आला आहात, अत्यंत शांततेने निर्भयपणे आपण दर्शन घ्यावे अशी मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. ह्या नवरात्री उत्सवाच्या आतमध्ये आल्यानंतर महिलांसाठी पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा केलेल्या आहेत. कृपया आपले चप्पल बूट मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर काढावेत अशी मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कालिका माता.
आपण दरवर्षी इथे आपल्या मार्फत 6 वर्षापासून गेल्या इथे जे ढोल पथक वगैरे आपलं असतं त्याप्रमाणे तुम्ही देवीचा जागर करता, त्यासाठी तुम्हाला मंदिर प्रशासनाकडनं जे काही व्यवस्थापन आहे किंवा आज दर्शनासाठी जी गर्दी किंवा काही अडचणी येतात त्यामध्ये मंदिर प्रशासनाचे व्यवस्थापन केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
मंदिराचा खूप मोठा ट्रस्टचा आम्हाला सहकार्य होतं की आम्हाला दर्शन सोयीस्कर पडतं. त्यानंतर या कार्यक्रमात ते देखील सहभागी होता. आम्ही पहाटे 5:30 वाजेपासून तर संध्याकाळी आपलं सकाळी 7:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो. मंदिर प्रशासन आणि ट्रस्ट आम्हाला खूप सहकार्य करतं आणि दर्शनाची सुविधा आम्हाला भेटते आणि त्यांच्या सहकार्याबद्दल हा कार्यक्रम होतोय आपल्या इथे.
नवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं। यहाँ पर कालिका माता ट्रस्ट ने जो प्रबंध किया गया है बहुत ही सुंदर है। हमें आनंद होता है कि यहाँ पे जो धर्म ध्वजा लगाई जाती है, गेले 6 साल से यहाँ पर लिंगायत गौड़ी समाज की ओर से यहाँ पर ये धर्म ध्वजा दी जाती है।
और गोगा बाबा मंदिर ट्रस्ट यहाँ से नज़दीक ही है, उस मंदिर के माध्यम से यहाँ पर जो माता है, माता के लिए साड़ी और पूरे उपहार लिए जाते हैं। सभी लोग बड़े आनंद से यहाँ पर सम्मिलित होते हैं। यहाँ पे जो भी यात्री आते हैं उनके सबको सुविधाओं की बहुत सारी विशेषता यहाँ पे है और हर किसी को आराम से दर्शन कैसे हो इसके लिए प्रशासन बहुत ही यहाँ पर काम कर रही है। उनको बहुत बहुत धन्यवाद।
नवरात्री उत्सव सुरू झाला आहे आणि आज पहिली माळ असताना आपण दर्शनाला आलाय. आपल्याला दर्शनाची मंदिर प्रशासनाकडनं जे व्यवस्थापन आहे आणि प्रशासनाकडनं जे व्यवस्थापन आहे त्याबद्दल आपल्याला काही दोन शब्द बोलायचे आहेत.
आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा आणि या ठिकाणी मी दर्शनाला आलेली आहे आणि अतिशय उत्तम व्यवस्था प्रशासनाने आणि मंदिर व्यवस्थापनाने सुद्धा ठेवलेली आहे. आम्हाला दर्शन घ्यायला अजिबात कुठलीही अडचण आलेली नाही. अगदी सुव्यवस्थितपणे सगळे लेडीज आणि जेंट्स व्यवस्थित सगळ्यांना सोडतायत आणि सर्वांना व्यवस्थित दर्शन होत आहे. त्यासाठी मंदिर प्रशासनाचे मी खूप खूप आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करते. धन्यवाद.
इतर ठिकाणी दर्शनाच्या ठिकाणी दर्शन व्यवस्थित होत नाही असं भाविकांची तक्रार असते, तर त्याबद्दल आपल्याला इथे दर्शनामध्ये जे मंदिर प्रशासनाने व्यवस्था केली आहे त्या दर्शनाबद्दल काय म्हणायचं का? कुठली आपल्याला बहुत दर्शनाला घाई गर्दी झाली किंवा ढकलाढकली किंवा इतर काही असं काही घटना घडली काही?
नाही, तसं काही झालेलं नाहीये. व्यवस्थित तिथं दर्शन घेऊ दिलं जात आहे. प्रॉपर तिथे आम्हाला थांबून पादुकांवरती पायावरती डोकं ठेवता येते देवीच्या आणि आम्हाला व्यवस्थित दर्शन होते. त्यामुळे मनाला फार आनंद वाटतो, समाधान वाटतं, शांतता वाटते.
म्हणजे प्रशासनाकडनं जे नियोजन आहे ते अतिशय म्हणजे मंदिर प्रशासनाने विश्वस्तांनी जे व्यवस्था केली आहे ती तुमच्या याच्यामध्ये म्हणायला गेलं तर सुंदर पद्धतीने.
हो हो हो, खूप छान अशी व्यवस्था ठेवली आणि त्याच्यासाठी खरंच मी त्यांची सर्वांची, मंदिर प्रशासनाची खूप खूप आभारी आहे.
नवरात्री उत्सव आज सुरू झाला. आज पहिली माळ आहे, आपण दर्शनाला आला आहात, तर दर्शनाच्या वेळी मंदिर प्रशासनाकडनं आणि प्रशासनाकडनं जे व्यवस्थापन केलं गेलंय दर्शनाचं त्याबद्दल आपल्याला दोन शब्द काही सांगायचे.
जय माता दी. आम्ही अनेक वर्ष या ठिकाणी येत असतो आणि सर्वप्रथम सर्व भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अनेक वर्षापासून बघतोय की गर्दी वाढत चाललेली आहे, परंतु तरीही जे काही व्यवस्थापन आहे ते अतिशय सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने होत आहे आणि कोणालाही कुठे गर्दी वाटत नाही आहे किंवा तुम्हाला धक्काबुक्की होत नाही आहे. फक्त एकच याच्यामध्ये रिक्वेस्ट आहे सगळ्यांना व्यवस्थापनाला की पुरुष मंडळी दर्शन घेऊन तास तास बाहेर थांबते आणि त्यानंतर त्यांच्या ज्या पत्नी असतील, भगिनी असतील त्या येतात. तर अशी काही व्यवस्था करता आली की जेणेकरून दोघांना एकत्र सोडून एकत्र बाहेर येता आलं तर तुमचा वेळ वाचेल, आमचा वेळ वाचेल आणि जी पुरुषांची बाहेर येऊन गर्दी होते ती होणार नाही.
सर, याबद्दल म्हणजे मी एक सांगतो की भाविक ह्या नात्याने महिला भाविक जास्त आहेत आणि पुरुष भाविक कमी आहेत.
बरोबर.
त्यामुळे कदाचित मंदिर व्यवस्थापनाने जी व्यवस्था केली आहे, फक्त ती जी अडचण आहे ती एवढीच आहे की तुमच्यापर्यंत यायला त्यांना उशीर लागतो.
बस बस, एवढीच अडचण होती.
हो. बाकी प्रशासनाकडनं कुठल्या सगळी व्यवस्था चोख आहे.
बाकी काय काय नाही, काय एकदम व्यवस्थित आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आप नवरात्रि का पहला दिन है, आप नवरात्रि के देवी दर्शन के लिए आप आए हैं, तो आपको मंदिर प्रशासन की तरफ से जो व्यवस्थापन किया गया है, भीड़ का नियोजन या बाकी आपको दर्शन के लिए कोई तकलीफ या कोई कंप्लेन आपकी दर्शन के लिए?
कुछ भी नहीं, बहुत अच्छा व्यवस्थापना किया आपके जो मंदिर की व्यवस्थापना की बहुत अच्छे से, दर्शन भी बहुत अच्छे से हुआ, गर्दी भी नहीं, ज्यादा भीड़ भी होगी तो लोगों ने ऐसा अच्छी तरह से ख्याल रखा हमारा.
सर, आज नवरात्रीची पहिली माळ, आपण देवी दर्शनाला आलेले आहात. तर आता काका व्हीलचेअरवर आहेत आणि मंदिर प्रशासनाकडनं जी व्यवस्था केली गेलेली आहे त्याबद्दल आपल्याला काही दोन शब्द सांगायचे.
मंदिर आम्ही आज दर्शनासाठी आलो तर गेटवरती आलो तेव्हा बघितलं का ताबडतोब मंदिर प्रशासनाने व्हीलचेअरची व्यवस्था करून दिली. त्याचबरोबर एक माणूस येऊन थेट मंदिरावर दर्शनापर्यंत मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन वगैरे करून जी काही सिनियर सिटीजन आहेत, सिनियर सिटीजन त्यांच्यासाठी अतिशय उत्तम व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि मंदिर प्रशासनाला या बाबतीत आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो.
AB News प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.